जर परिस्थितीवर मजबूत नियंत्रण असेल तर 20 ओकणारे पण तुमचं काही बिघडवू शकत नाही. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अति दुखावला जातो. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. काही नात्यांना नाव नसते आणि काही नावापुरती असतात. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर थांबते आणि आपापल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. समजदार व्यक्तीसोबत काही मिनिट केलेली चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. निवडलेला रस्ता सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कुणी असो वा नसो. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, कारण जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. मिठासारखं झालं आहे आयुष्य, लोक चवीनुसार वापर करून घेतात. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. संवाद हा नात्याचा श्वास आहे. ज्यावेळी संवाद संपतो त्यावेळी नातं संपण्यास देखील आपोआप सुरुवात होते. वाटेवरून चालताना वाटेसारखं चालावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागतं. वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाही तेच जिंकतात. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. माणूस म्हणतो पैसा आला की मी काहीतरी करेन, पैसा म्हणतो तू काहीतरी कर मगच मी येईन. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. संयम ही जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच तुमचं यश मोठे असेल. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्याने आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. कपडे फाटले की ते शिवता येतात, पण जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात. जो तत्वासाठी स्वार्थ सोडतो त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवावा, परंतु जो स्वार्थासाठी तत्व सोडतो त्याच्यावर उघड्या डोळ्यांनी सुद्धा विश्वास ठेवू नये. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी.
जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. व्यथा मनातील सांगताना, शब्द शब्द पानावर सांडताना मीच गुन्हेगार ठरलो माझी बाजू मांडताना. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं. चिमटीत पकडलेले फुलपाखरू अस्तित्वासाठी झगडत असताना देखील पकडणाऱ्याच्या बोटावर आपल्या पंखाचे रंग देते. काही माणसंही अशीच भली असतात. कोणतीही त्याचं कितीही वाईट करायला बघितलं तरी ती माणसं समोरच्या व्यक्तीचे चांगलेच व्हावे या भावनांनी जगतात. लावालावी करायची असेल तर झाडांची करा, माणसांची नको. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती. असंख्य प्रयत्न करूनही जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा एक गोष्ट निश्चित हाती लागते, ती म्हणजे अनुभव. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचवतात. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही.